आणि अजून एक सांगायचं मंडळी, नगर मनमाड हायवेवर आता या शॉपपासून एक किलोमीटरभर त्यांचं जयश्री हॉटेल म्हणून आहे, जिथे आम्ही नेहमीच जातो. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या हॉटेलमध्ये आम्ही जेवण केलं असेल, काय काय मेनू खाल्ले असतील, पण आतापर्यंत सगळ्यात जास्त मला जे हॉटेल आवडलं असेल तर ते जयश्री आहे. मला आत्ता गेल्या आठवड्यातच समजलं की यांचंच ते हॉटेल आहे, म्हणून मी आता सहज त्यांना विचारलं मालकाला, त्यांनी सांगितले हो त्यांचंच हॉटेल आहे म्हणून. खूप छान मेनू असतात त्यांच्याकडे आणि रेटही खूप चांगले आहेत, व्यवस्थित आहेत, त्यामुळे अवश्य भेट द्या. Jayashree hotel, Nagar Manmad road, Rahuri factory. बघा दादा आहे ना आमच्या गावातलाच आहे, तर म्हणजे आता पहिल्यांदाच बोलते मी त्याच्याबरोबर, पण लईच हौशी दिसतोय तो. त्याचं म्हणणं आहे की आता मग मी व्हिडिओत आलो पाहिजे आणि चला तुम्हाला तिकडची मशीन पण दाखवतो. तर चला मंडळी, ह्याच्या व्हिडिओच्या निमित्ताने का होईना पण आपल्याला आता कसली मशीन आहे मलाही माहीत नाही. तो म्हटलं चला मशीन दाखवतो, तर चला आपण मशीन बघूया, नंतर बाकीचं सामान दाखवते तुम्हाला मी. तर चला आता ह्या छोट्याशा दादाच्या विनंतीला मान देऊन आपण इथे गोडाऊनमध्ये आलेलो आहे.
हा इकडे ये वा.
कशाची मशीन आहे ही?
हे पॅकिंग मशीन आहे. हे मुख्य कार्यकर्ता आहे आमचे.
तर आपण आलो आहे जयश्री सुपर मार्केट ह्या शॉपमध्ये. एक छोटासा मॉल आहे. तर इथे बघा अशा पद्धतीचं पॅकिंगचं मशीन आहे. आणि चला व्हिडिओच्या माध्यम म्हणजे व्हिडिओ बनवण्याच्या हेतूने आपण इथं आलो होतो, पण आपल्याला एक वेगळं मशीन इथं बघायला भेटलेलं आहे.
हे मुख्य कार्यकर्ता आहे मशीनची.
तर हे पॅकिंगचं मशीन आहे. सध्या त्याचं त्यांचं म्हणणं आहे की ते हि हिटिंग होतं आहे.
हा,
आता ते गरम झाल्यानंतर त्याचं पॅकिंग होणार. इथे त्यांनी बघा अशा पद्धतीचे साखर भरून ठेवलेली आहे. याचं ते आता पॅकिंग कसं करणार आहे ते आपल्याला दाखवणार आहेत. तर बघा मंडळी, हे पॅकिंगचं मशीन आहे.
आणि पॅकिंग माणूस बसलेला आहे.
आमच्या गावची साधी भोळी माणसं आहे बघा, शहरातल्यासारखं त्यांना बोलणं येत नाही, जे आहे ते आपलं आपल्या भाषेतच बोलतात. चेष्टा मस्करी विनोद करणार का सुरू? आता वेळ आहे का?
दोन मिनिटं मॅनेजर येऊ राहिले आणि आमचे कार्यकर्ते येऊ राहिले, तर ते आले का लगेच आपण चालू करू.
मॅनेजर पण येत आहेत का? बघा आता शहरातले लोक काय म्हटले असते, आमचे सर येत आहेत, साहेब येत आहेत, <laughs> आमचे कार्यकर्ता येत आहेत.
हे भाई मॅनेजर आहे. हो, झाडं ठेवा खाली. हा, हे साहेब इथं मी तुमचा
तर आता हे दादा आपल्याला पॅकिंग कसं करतात इथे, सामानाची पॅकिंग कशी होती तर ते दाखवणार आहेत. वरती याच्यामध्ये काय टाकलेलं आहे?
हे तांदूळ आहे.
आता तांदळाचं पॅकिंग झालंय का?
नाही, चालू होणार.
हा, हे बघा मंडळी,
मॅनेजर आहे आमचे.
आणि सहयोग चांगला गेलाय. हो, इकडे पहा ना तुम्ही.
तर अशा पद्धतीने इथं यांच्या म्हणजे ज्या कॅरीबॅग आहेत त्यांच्या त्यांनी त्यांच्या नावाच्या बनवून घेतलेल्या जयश्री सुपर मार्केट म्हणून. तर अशा पद्धतीने इथून एक खाली येतात.
ही आता काढायला मॅडम, इकडे दोन काटा झाल्याशिवाय
दादा तुम्ही काय करता इथं?
हे पाच किलो आणि दोन किलो मशीन आहे.
हां,
पाच किलो दोन किलो मध्ये त्यात वेट होतं आणि पॅकिंग होते.
आता सध्या इथं साखर भरायचं काम चालू आहे. किती किलोचं पॅकिंग चालू आहे?
आता हे दोन केजी.
दोन किलोचं. बघा कशा पद्धतीची मशीन आहे.
हा,
इकडे साखर भरतायत, तर ते सगळं ॲटोमॅटिकच आहे. बरोबर त्यामध्ये दोन किलो कॅरी बॅगमध्ये दोन किलो साखर येते.
पाच किलो पण होती.
पाच किलोची पण आहे का?
हा मग
हां, मग त्या सगळं ऑटोमॅटिक केलेलं आहे सगळं.
हा ऑटोमॅटिक.
तर चला, मुलाचं सगळं सामान भरून झालंय. मग म्हटलं चला मला पण माहिती मिळेल आणि तुम्हालाही बघायला भेटेल. तर हे आतमध्येच गोडाऊनमध्येच सुविधा केली त्यांनी. तर आपल्याला त्या बाजूला जायचं होतं. तर शॉप कसा वाटला नक्की सांगा, मशीन कशा वाटल्या ते पण सांगा. माझा आवडता मेनू वेपर्स. चला, मुलाचं सगळं सामान घेऊन झालेलं आहे. निघतो आता आम्ही घरी. घरी नाही अजून बिल व्हायचं आहे.
हो हो, यांना काय लागत बा?
खडे मसाले झाले सगळे घेऊन. चला, मुलगा करतोय आता बिल. आज काय मळ्यात गेलो नाही, पक्षी यायचेत आपले एक तारखेला. त्याच्यानंतर परत फोन आला, पक्ष्यांची तारीख परत बदलली पाच तारखेला. त्यामुळे मध्ये आठ दिवस आहे. म्हटलं चला आता बाकीची कामं सगळी करून घ्यावी. पहिलं काम होतं सामान भरायचं होतं.